बार्शीटाकळी आणि मूर्तिजापूर तालुक्यातील लोकांनी मतदान नोंदणी अभियानाचा लाभ घ्यावा. Sandeep Kumar Apar, S D M. Barshitakli आणि मूर्तिजापूर तालुक्यामध्ये सतरा आणि अठरा ऑगस्ट रोजी मतदार नोंदणी अभियानाचा अवश्य लाभ घ्यावा. मतदारांनी आमच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून आपले नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करावे, असे कळकळीचे आवाहन मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी केले आहे. या मतदान अभियान मोहिमेसाठी जिल्हाधिकारी Ajit Kumbhar, S D M Sandeep Kumar Apar वेळोवेळी मार्गदर्शन करत आहेत. वेळोवेळी या कार्यक्रमाचे आयोजन करत आहेत. मतदार राजांना दररोज मार्गदर्शन केल्यामुळे या मोहिमेला दोन्ही तालुक्यांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे यावेळेस मतदान वाढण्याची दाट शक्यता आहे. सतरा व अठरा ऑगस्ट रोजी मूर्तिजापूर आणि बार्शीटाकळी येथील नगरपंचायत, नगरपालिका कार्यालयात व असलेल्या कर्मचाऱ्यांशी मतदारांनी संपर्क साधावा. तसेच यासाठी पिंजर महान कान्हेरी येथे या दोन दिवसासाठी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सर्व बी एल ओ यांनी आपली मतदार यादी प्रसिद्ध करून तिथे वाचन करावे आणि संपूर्ण लोकांपर्यंत हा महत्त्वाचा मेसेज कसा पोहोचेल याची काळजी सर्व लोकांनी घ्यावी, असे आवाहन सुद्धा S D M Sandeep Kumar यांनी केले आहे. बार्शीटाकळी आणि मूर्तिजापूर तालुक्यातील तमाम मतदारांना आवाहन करण्यात येत आहे की आपले नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही याची खातरजमा करावी. मतदार यादीमध्ये नाव नसल्यास आज आणि उद्या अंतर्गत आपले नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करावे किंवा नावांमध्ये काही दुरुस्ती असल्यास ते या दोन दिवसात करून घ्यावी, असे कळकळीचे आवाहन सुद्धा S D M Sandeep Kumar Apar यांनी केले आहे. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, बार्शीटाकळीचे तहसीलदार राजेश वजिरे, सर्व नायब तहसीलदार, सर्व बी एल ओ, सर्व पर्यवेक्षक आदी लोक परिश्रम घेत आहेत. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, Dhumakul Maharashtra News, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
नमस्कार, मी संदीप कुमार अपार, उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर, आपणा सर्वांना आवाहन करतो की उद्या आणि परवा म्हणजे दिनांक सतरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट रोजी मतदार नोंदणीसाठी विशेष अभियान आपण राबवत आहोत. मूर्तिजापूर आणि बार्शीटाकळी शहरामध्ये आपण एकाच ठिकाणी म्हणजेच मूर्तिजापूरमध्ये नगरपालिका मूर्तिजापूर आणि बार्शीटाकळीमध्ये नगरपालिका बार्शीटाकळी येथे आपण एकाच ठिकाणी सर्व बी एल ओंना बसून तिथेच मतदार नोंदणीचं अभियान आपण घेणार आहोत. तरी मूर्तिजापूर शहरातील आणि बार्शीटाकळी शहरातील नागरिकांना माझी विनंती आहे की ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये त्यांना समाविष्ट करायचं आहे त्यांनी मूर्तिजापूर आणि बार्शीटाकळी येथील नगरपालिका कार्यालयात सकाळी दहा ते पाच या कालावधीमध्ये जे बी एल ओ बसलेले राहतील त्यांच्याशी संपर्क साधून आपला फॉर्म तेथे भरून देण्यात यावा. तसेच ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद हायस्कूल माना, नंतर ग्रामपंचायत कार्यालय पिंजर, ग्रामपंचायत कार्यालय महान आणि ग्रामपंचायत कार्यालय कुरणखेड येथे सुद्धा एकाच ठिकाणी त्या गावचे बी एल ओ बसून हे सगळे फॉर्म आपल्याकडून भरून घेणार आहेत. ज्यांना कुणाला मतदार यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट करायचं आहे त्यांनी आपल्या कागदपत्रांसह येथे बसलेल्या बी एल ओंशी उद्या संपर्क साधावा. याचबरोबर इतर भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ठिकाणी बी एल ओ उद्या आणि परवा उपस्थित राहणार आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधून आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे का नाही ते पण पडताळून घ्यावं. जर आपलं नाव मतदार यादीमध्ये नसेल आणि आपण जर पात्र असाल तर आपण आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करावं. यामध्ये मी विशेष एक सांगू शक इच्छितो की ज्यांचं वय हे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी अठरा वर्ष झालेलं आहे त्या प्रत्येकाला त्याचं नाव मतदार यादीमध्ये मतदार यादीमध्ये टाकता येणार आहे. आणि सर्व राजकीय पक्षांना सुद्धा मी विनंती करतो की आपण आपल्या स्तरावर जे बी एल ए नेमलेले आहेत त्या बी एल एंना सुद्धा या अभियानामध्ये समाविष्ट करून घ्यावं, जेणेकरून मूर्तिजापूर मतदारसंघातील एकही पात्र मतदार हा मतदार यादीच्या बाहेर राहणार नाही आणि तो मतदानापासून वंचित राहणार नाही. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.